नमस्कार मंडळी, सर्वप्रथम दसऱ्याच्या तुम्हाला सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. आता आपण जाणार आहोत सोनं लुटायला. आमच्या इकडे लाडघरला दत्त मंदिरावर सोनं लुटलं जातं आणि नरवणकरांच्या इथं. तर आता प्रथम आपण दत्त मंदिराकडे जाणार आहोत. तिथे आज आरती होईल गुरुवारची आणि सोनं लुटलं जाईल. सगळे गावकरी येतील. चला तर मग आपण जाऊया सोनं लुटायला. तर आपट्याची झाड म्हणजे फांद्या इथे आणलेल्या आहेत. आज सोनं लुटायचं. आज त्यांचा सोन्याचा मान आहे आपट्याच्या झाडाचा. वर्षातनं एकदाच सोन्याचा मान असतो आहे ना ह्या झाडाला. बाजून गेले तरी कोण विचारत नाही, पान घेत नाही, पण हा दसऱ्याच्या दिवशी खूप महत्त्व आहे. तर आमच्या मोऱ्यांनी, अरुण मोऱ्यांनी हे इथं आता ठेवलेलं आहे. तर आरती होऊन वगैरे सोनं लुटलं जाईल, खूप मजा येईल. हे व्हाईट सँड आहे, व्हाईट, पूर्ण व्हाईट सँड. हा सलोनी बाई. एकदम शांत निवांत. निसर्गाच्या सानिध्यात बसलेलं आमचं लाडघरचं दत्त मंदिर. ही लाडघर चौपाटी, लाडघर बीच.
आरती स्वामी समर्थांची. यज्ञं सकल परस्मै नारायणारी समर्पयामि. इदं केशवं नारायण दामोदरं वासुदेव श्रीधर माधव गोपिकावल्लभं हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. सर्वदा योग तुझा वडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. द्वेषू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. कैलास राणा शिवचंद्र मुळी, मनींद्र माता मुक्ती जळाली. कारण्य सिंधू भवदुःखारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
इथं दोन पाणी मिळली, बाकीच्या शेंगा आली. त्याला बोललो जाऊया काय म्हणतो नको बा.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
मोरू परतून आला, मोरू परतून आला, मोरू परतून आला. बाहेर जरा. मोरू परतून आला. मग बहीण काशी दारी येऊन ओवाळी त्याला. मग बहीण काशी दारी येऊन ओवाळी त्याला. मग बहीण काशी दारी येऊन ओवाळी त्याला.
मग बहीण काशी दारी येऊन ओवाळी त्याला.
दसरा सण मोठा,
दसरा सण मोठा,
दसरा सण मोठा,
दसरा सण मोठा.
नाही आनंदा तोटा,
नाही आनंदा तोटा,
नाही आनंदा तोटा,
नाही आनंदा तोटा.
गावात धरून अरे ती तुटत पण नाही.
Thank you. हा माझा भाऊ वीरेन. सोना. चला देवाला ठेवूया.
दत्तगुरु महाराज की जय. घ्या सोना, ती परत भरपूर द्या. मग परत मागायचं काय आहे?
चोवीस 22.
सोने लुटुनी, सायंकाळी सोने लुटुनी, मोरू परतुनी आला, लांब ना घे ना. मोरू परतुनी आला.
हा.
मग बहीण काशी दारी येऊन ओवाळी त्याला.
मग बहीण काशी दारी येऊन ओवाळी त्याला.
मग बहीण काशी दारी येऊन ओवाळी त्याला.
दसरा सण मोठा,
दसरा सण मोठा,
दसरा सण मोठा,
दसरा सण मोठा,
नाही आनंदा तोटा,
नाही आनंदा तोटा,
नाही आनंदा तोटा,
नाही आनंदा तोटा.
मामा मामा ये ये मामा ये मामा ये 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 मामाला घे. मामा पाय पडतो.
मामाच्या बरोबर
मामा
बरोबर घेतलास ना?
मामाला घेतलीस ना?
पाहिजे पाहिजे.
ते काय
शुभेच्छा दसऱ्याच्या, खूप शुभेच्छा माझ्याकडून तुला.
हा.
ये घे. हा अरे
शुभ दसरा.
शुभ दसरा.
शुभ दसरा.
चालू आहे. तर अशा प्रकारे सोना लुटण्याचा कार्यक्रम झालेला आहे. तर तुम्हालाही सगळ्यांना दसऱ्याच्या लाख लाख शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग तुमची रजा घेतो. नवीन व्हिडिओ भेटूया आपण.